या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिवीर दैवे सदा वंदिता. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त pakshpramukh मीडिया ग्रुपच्या वतीने प्रतिवर्षी वेगवेगळ्या स्तरावरती आपल्या कार्याने आपली छबी उमटवणाऱ्या महिलांना आपण सन्मानित करत असतो. त्यांच्या कार्याची ओळख सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही त्यांची मुलाखत घेत असतो. खऱ्या कार्याची ओळख ही सर्वसामान्यापर्यंत, समाजापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यातून काही आदर्श मिळाला पाहिजे. आणि ज्यांनी अथक परिश्रम करून आपलं मेहनतीने आपलं अस्तित्व निर्माण केलं आहे त्यांची ओळख निर्माण झाली पाहिजे. आज आपल्याकडे नाशिक येथून कल्पना पाटील मॅडम आलेले आहेत. खानदेश खजाना या नावाने पार्सल पॉईंट चालवता.
हां.
एका घरावरच्या किचनपासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज त्यांच्या माध्यमातून अनेक विधवा परित्यक्त्या महिलांना रोजगार निर्मितीचं काम सुद्धा होत आहे.
करते. हं.
आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांच्या या प्रवासाची सुरुवात कशी झाली. नमस्कार, तुमचं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
मॅडम, एकदम आपण आपण एकदम साध्या गृहिणी आहात
हं, हो.
आणि एक साधी गृहिणी जी आपलं चूल आणि मूल इतकंच पाहते.
हो. हो.
मग तुम्हाला खानदेश खजाना या नावानं तुम्ही जो आज पार्सल पॉईंट चालवता, हे सुचलं कसं काय तुम्हाला?
हं. ते असं झालं, सगळीकडे म्हणजे इडली डोसा मिळतो, सगळीकडे सगळं मिळतं, पण खानदेशी मिळत नव्हतं. मला म्हणजे प्रत्येकाला खानदेशी द्यायचं, म्हणजे चांगलं द्यायचं, चांगलं असं माझं हे होतं की लोकांपर्यंत चांगलं आणि स्वस्तात पण दिलं पाहिजे, लोकांचं चांगलं व्यवस्थित आणि पौष्टिक पण पाहिजे. म्हणून मग मी ते चालू कराय सांगितलं की मला आता टा हे करायचं आहे. पण घरातून माझे सिमेंट्सला होते, सगळं व्यवस्थितच होतं, पण माझी हौस होती की नाही माझं वेगळं असं काहीतरी पाहिजे. म्हणून मग मी सांगितलं की नाही मला आता काहीतरी करायचं आहे. पण
पर किती वर्षापूर्वी सुरू केलं तुम्ही?
हे दहा वर्ष झाले मला.
बरं, ज्यावेळेस
पन्नास ज्या दिवशी वर्षी आपण रिटायर होतो तेव्हा मी ते सुरू केलेलं आहे, सगळं आटोपल्यानंतर.
हम्म पन्नाशी प्रत्येक महिलेला वाटतं की वय वर्ष पन्नास झालं म्हणजे आता माझी मुलं मोठी झाली, नातवंड आली, आता माझी काही जबाबदारी नाही किंवा मला काही करायचं नाही, आता माझं सगळं झालंय.
हं. हं. हं.
परंतु तुम्ही पन्नासाव्या वर्षी हे सुरू केलं म्हणजे तुमचा पुनर्जन्म तुम्ही करून घेतला.
सुरू केलंय. हो.
जो तुमचा छंद होता, जी आवड होती त्याला तुम्ही जिवंत केलं.
स्वतः. हां, तो ती जोपास. हो.
आज तुमचं वय किती आहे?
आज साठ, दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले.
हो.
दहा वर्षामध्ये ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस मग ते घरूनच लोक न्यायची का बाहेर दुकानच होतं?
हां. हां. नाही, घरून नाही न्यायची. मग मी पहिले लोणचं सुरू केलं.
लो लोकांना लोणचं आवडायचं माझं. आणि मग लोणच्यानंतर आणि मग मी मी स्टॉल लावायची अगोदर, सुरुवातीला स्टॉल लावायची. मग नाशिकमध्ये ठक्करबाराला स्टॉल होते, तिथं माझ्या लोणच्याचं मी स्टॉल लावलेला होता. तर तिथं मग आता मी खानदेशी लोणचं असं टाकलेलं होतं नाव. मग एक लेडीज आली की त्यांनी सांगितलं की मला ना कळण्याचं पीठ पाहिजे मेन म्हणजे. मी म्हटलं कळण्याचं पीठ विक्री हे मला माहितीच नव्हतं की ते विक्रीला विकलं जातं हे माहितीच नव्हतं. मग मी असं अंदाजे सांगितलं, मग तुम्ही त्यांनी सांगितलं की मला कळण्याचे पीठ पाहिजे, मला पाच किलो पाहिजे सांगितलं. पैसेही दिले त्यांनी. म्हणजे सांगा तुम्हाला किती पैसे, म्हणजे काय भाव देणार तुम्ही. मी अंदाजे सांगून दिलं साठ रुपये किलो मी देणार आहे. ते म्हणे हो देणार देणार. मग
म्हणजे एका योगायोगानं तुमची सुरुवात झाली.
<laughs> अशी सुरुवात झाली.
बरं, बरेच राज्यस्तरीय पुरस्कार पण तुम्हाला मिळालेले आहेत.
हो हां हां हो
ज्यावेळेस तुम्हाला पहिल्यांदा व्यासपीठावर बोलवलं, एखाद्या आपल्या कामाचं कौतुक झाल्यानंतर जो तसा एखादा भावनिक क्षण सांगू शकता का तुम्ही?
हो हो हां, पहिल्यांदा मला महाराष्ट्र टाइम्सचा नारीरत्न पुरस्कार भेटला. तेव्हा मला असं वाटत की नाही माझं काहीतरी मी करते त्याचं मला भेटलं काहीतरी, असं माझं कार्याचं कोणीतरी दखल घेतली असं मला वाटलं.
आत्ता तुमच्याकडे किती महिलांना रोजगार दिलेला आहे?
माझ्याकडे दहा बायका आहेत आता, सकाळी पाच संध्याकाळी पाच, आणि सगळ्या विधवा बायकांना मी काम दिलेलं आहे.
बरं बरं
कसं असतं, जेव्हा जेव्हा नवरा वार जातो, लहान लहान मुलं असतात. आता माझ्याकडे आता आताच एक लेडीज आलेली आहे पूनम नावाची, तिचा नवरा वारला, तिसऱ्याच महिन्यात ती बाई आली कामावर. म्हणजे सगळं दुःख विसरून ती कधी बाहेर नाही पडलेली बरं का. मग तिला मी ठेवलं कामाला. आणि अशाच सगळ्या अशा दहा बायका आहेत अशाच. आणि मग ते मुलांचं पोषण, पोरांचं शिक्षण, मुलगा लहान मुलगी लहान, त्यांचं शिक्षण करायचं, अशा सगळ्या गरजू बायकांना मी काम दिलेलं आहे. हां, सगळ्या दहा बायका आहेत त्या सगळ्या विधवाच आहेत माझ्याकडे.
बरं.
हां.
या तुम्ही ज्या बायकांना तुम्ही रोजगार दिला आहे यांचा चेहऱ्यावरचं समाधान ज्यावेळेस तुम्ही पाहता त्यावेळेस कसं वाटतं तुम्हाला?
हां हो, समाधान म्हणजे ते त्या स्वतःही स्वावलंबी झाल्या ना, स्वतः काहीतरी कमवत आहे, त्यांचं घर चालवत आहेत. आणि मला हेच वाटतं की नाही बा माझ्यामुळे त्या दहा बायकांचं घर चालतंय, त्यांचं काहीतरी होतंय, म्हणजे काही बायकांना आपण काहीतरी दिलेलं आहे. आता कोणी तर कोणी असं फुकट कोणी देत नाही, पण मोबदला तर आपण देतोच आहे. काहीतरी काम करताय त्याचा मोबदला मी त्यांना देते.
गेल्या दहा वर्षापासून आपण सुरू केलेला प्रवास
हं. हं.
त्यामध्ये आपण बऱ्याच जणांना रोजगार मिळवून दिला आहे.
हो.
आगामी पाच वर्षाकरता तुमची काही योजना आहे का?
आता आता सेटल आहे खरं म्हणजे. आणि वाढवायचं म्हटलं मागणी खूप आहे भाकरींना. माझ्याकडे आता वर्षाला दहा क्विंटलच्या भाकरी जातात, दहा क्विंटल धान्याच्या, नाही महिन्याला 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 दहा क्विंटल हो.
महिन्याला दहा क्विंटलच्या भाकरी.
आणि भाकरी पोळ्या माझ्याकडे पाच प्रकारच्या भाकरी आहेत ज्या नाशिकमध्ये कुठंच नाही. मेन म्हणजे लांबून लांबून लोक येतात. आणि असे पण लोक आहेत की त्यांना दहा रुपयेसुद्धा वडापाव घ्यायचे सुद्धा त्यांच्याकडे पैसे राहत नाही. अशा लोकांसाठी खरं मी हे टाकलेलं आहे. दहा रुपयात मी भाकरी देते, त्यावर मी खानदेशी ठेचा देते फ्रीमध्ये. ते एक भाकरी आणि ठेच्यामध्ये त्याचं पोट भरतं, ते घरचं जेवण. हेच माझं कमशक आहे किंवा नाही, लोकांना चांगलं मिळलं पाहिजे, सात्विक भेटायला पाहिजे, हेच, दुसरं काही नाही. मग माझी सुरुवात ना ते असं झालं, मला मी मग सरळ मी एक गाळा घेतला आणि सुरुवात केली. घरातून फक्त काय एक गॅस हे ते असं थोडंसं दोन चारशे सामान घेऊन मी सुरू केलं. तर लोकांनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि खूप हे दिलं आणि त्याच्यामुळे मी आज उभी आहे.
पुढील काय तुमची संकल्पना आहे? तुम्हाला वाटतं का की तुमच्या याच्या शाखा वगैरे?
हो, शाखाचं शाखा तर खूप लोक हे करताय की बा शाखा पाहिजे, पण तेवढं आता वय झाल्यामुळे म्हणजे असं वाटतं की नाही आता आराम करायचा आणि बस आहे तेवढंच चालू ठेवायचं. मागणी तर लोकांची खूप आहे, पण ते नाही मी पूर्ण करू शक करू शकत आता, म्हणजे जेवढं आहे तेवढंच चालू ठेवायचं.
ज्या महिला हा कार्यक्रम पाहत आहेत त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
त्यांच्यासाठी हाच संदेश आहे की स्वतः प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही गुण आहे, तो तुम्ही विकसित करा फक्त. जसं मला खान जेवणाचं आवड होती, मी ती बाहेर काढली, तसं जे आहे जे जे तुमच्या घरामध्ये सुप्त गुण आहेत ते तुम्ही लोकांपर्यंत आणा फक्त. नाही तर लोक बाया लेडीजचं कसं असतं, हिने आता हे टाकलं मी पण तेच करेल, तसं नाही पाहिजे. स्वतःच मध्ये जे गुण आहे ते बाहेर लोकांपर्यंत पोचवा आणि तेच तुम्ही करा.
आपल्या सुप्त गुणांना वाव द्या आणि त्यामध्ये आपलं करिअर घडवा, असा संदेश कल्पनाताईंनी आपणास दिला आहे.
आणि प्रत्येक स्त्री अन्न अन्नपूर्णा आहे, प्रत्येक स्त्री दुर्गा आहे, असं नाही की प्रत्येक स्त्रीमध्ये काही काही गुण आहेतच असं नाही, पण ते फक्त तुम्ही लोकांसमोर आणा, ते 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 विकसित करा तुम्ही, तेच माझं म्हणणं आहे.
खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिली. तुमचा आदर्श घेऊन समाजातील काही महिला पुढे उभ्या राहतील. तुमच्या पुढील वाटचालीबद्दल आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. आपण इथं आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.